श्री हरिहर ओम श्री सांब सदाशिव नमस्तू. शुभम भवतु. सर्वांना माझा प्रेमपूर्व नमस्कार. आराध्य कृपेने कलेच्या विश्वामध्ये आपल्या या Artisan Vision of Life Canvas परिवारामध्ये मी कला साधक तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि एकच बोलावंसं वाटतं, जगावेगळं व्हायचं असेल तर जगावेगळं. आता दोन चार दिवसातच आषाढ महिना संपून श्रावण महिना सुरू होईल, तेव्हा त्याची मी काही तयारी करते आहे. तेव्हा पहा हा, काही जणांना हे ऐकायला थोडं वेगळं वाटेल, पण गुरुवारी आषाढ अमावस्या होऊन शुक्रवारी पहिल्या श्रावणी शुक्रवाराने श्रावणाची सुरुवात होते आहे. तेव्हा जे लोक नॉनव्हेज खातात त्यांनी आधीच दोन दिवस दात घासण्यासाठी जो आपण ब्रश वापरतो तो नवीन आणायला हवा आणि श्रावण महिना लाग लागल्याच्या आदल्या रात्रीच तो बदलून ठेवायला हवा. पहा हा, तुम्हाला पटतंय का ते? कारण जे लोक श्रावण पाळणार आहेत त्यांनी हे करायलाच हवं असं मला तरी वाटतं. आणि जर काही निमित्ताने नवीन ब्रश आणायला जमत नसेल, जमलं नसेल आणि एखाद दोन दिवसांनी आपण तो आणणारच असू, तर निदान जो ब्रश आपण वापरतो आहे तो तरी बाजूला काढून ठेवायला हवा आणि एखाद दोन दिवस बोटानेच दात घासावे. असे काही छोटे छोटे बदल आपण करायला हवे, कारण शास्त्रीयदृष्ट्या सुद्धा वरचेवर दातांचे ब्रश अशा ज्या काही हायजीनच्या गोष्टी आहेत त्या आपण बदलायला हव्यात. मग ते ह्या महिन्यात सुरुवात करायला काहीच हरकत नाही की दोन महिन्यांनी पुन्हा ब्रश बदलावे, अशाने एक नियम, एक वेळ निश्चित होते अशा कामांसाठी. त्यामुळे आपण श्रावणापासून जर ही सुरुवात केली तर मला वाटतं की ही योग्य वेळ असू शकते. आता पहा हा, इथे मी पुन्हा झाडच लावताना दिसतेय, पण मागच्या ब्लॉगमध्ये जेव्हा मी झाडं लावताना दाखवलं होतं तेव्हा जे मी मनी प्लांट्स लावले होते किंवा जे ऑफिस टाईम हे जे दिसतंय ना, हे जे लावले होते त्याच्यातले मी काही दोन तीन दोन तीन कटिंग्स अशा प्रत्येक कलरच्या काढून ठेवल्या होत्या बाजूला. आणि आधीच म्हणजे पावसाळा सुरू व्हायच्या आधी मी जेव्हा काही काम केलं होतं तेव्हा की नाही मी अशा छोट्या छोट्या कुंड्या मातीने भरून ठेवल्या होत्या की मला कधीही असं अचानक वाटलं की हे झाड मला आवडलं आहे, मला ह्याचं कटिंग आणायचं आहे किंवा ते नव्यानं लावायचं आहे, तर मी काय करते लगेच थोडंसं त्याच्यामध्ये एक थोडीशी जागा करून ते झाड रुजवून ठेवते तिथे. त्याच्यामुळे काय होतं ना की नव्याने कुंडी आणा, मग त्या कुंडीमध्ये माती घाला, मग त्याच्यामध्ये नव्याने सगळी खतं घाला, असं एकेका कुंडीमध्ये करत बसण्यापेक्षा एक दोन तीन कुंड्या अशा छोट्या छोट्या तयारच ठेवते की जेणेकरून मला असं पटकन एखादं झाड घ्यायचं आणि त्यामध्ये रुजत घालायचं की जे मग छान फुललं की मग आपण वाट आपल्याला वाटलं की अजून ह्याला कुठेतरी रिप्लांट करायचं आहे किंवा काय, तर आपण ते तिथून काढून पुन्हा छान एखाद्या कुंडीमध्ये पण लावू शकतो किंवा त्याही कुंडीमध्ये जर लहानसं असेल तर तसंही ठेवलं तरी चालेल. आणि यावेळी की नाही हे चिनी गुलाबच जरा तीन चार कुंड्यांमध्ये लावले गेलेत, कारण मी चार पाच रंगांचे कलर आणले होते वेगवेगळे आणि तेच मी वेगवेगळे कलर असे प्रत्येक ह्याचे कटिंग वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये पुन्हा लावून घेते की एखादं समजा नाहीच उगवलं किंवा काही खराब झालं काही असेल तर हे पुन्हा एखादं तयार राहू शकतं. अशा दृष्टीने मी ही अशी बघा दोन तीन ह्याच्यामध्ये लावून घेते आणि अगदी हातानेच थोडंफार पाणी शिंपडतीये जेणेकरून जास्त लगेच काही आपल्याला फार पाणी घालायचं नाही आहे. आणि असे तयार करून ठेवते मी सगळी झाडं. आता इथे पहा, हां ही एक साडी आहे आणि मगा म्हटल्याप्रमाणे मी की आता श्रावणाला सुरुवात होतीये, म्हणजे फक्त कामं करून श्रावणाची सुरुवात असं काही करणं योग्य नाही बरं का. आपण आपल्या स्वतःकडेही थोडीशी काळजी घ्यायला हवी म्हणण्यापेक्षा लक्ष द्यायला हवं की आपल्याला काय तयारी करायला हवी आहे. काही नवीन साडी असेल तर त्याच्यावर ब्लाऊज शिवलेत का, त्याचे फॉल पिको केलेला आहे का, जर बाहेर द्यायचं असेल तर ते तिकडे बाहेर देऊन येऊन त्या सगळ्या तयारी करणं, जर घरात शक्य असेल ती गोष्ट करणं तर आपण स्वतःही ते करू शकतो. आता मी ते तुम्हाला दाखवते बघा. इथे मी काय केलं ना की हा फॉल एक दोन तीन तास पाण्यात भिजवला होता, मिठाच्या पाण्यात भिजवला होता आणि त्यानंतर तो छान सुकवून घेतला आणि आता मी त्याला अशी छान इस्त्री करून घेते आहे. त्यामुळे काय होणार ना की आपण जेव्हा फॉल लावतो तेव्हा अजिबात तो चुरगळलेला म्हणा किंवा असा त्याला जो घोळ वगैरे येतो आपण म्हणतो ना, तसं काही होणार नाही. आणि ज्या कडा असतात त्याही आपण अशा छान इस्त्री करताना जर अशा दाबून घेतल्या तर लावतानाही फार सोपं जातं. हे पहा, आता मी असं छान इस्त्री करून घेतली आहे. आणि शेवटाला पण सुरुवातीला जसं आपण दुमडून घेतलं होतं ना तसंच पुन्हा दुमडून घेऊन छान तिथे इस्त्री करून घ्यायची, म्हणजे आपल्याला शिवताना फार त्रास होत नाही आणि छान शिवलं जातं. हे पहा, हे असं आता हा पूर्ण माझा फॉल छान इस्त्री करून झालेला आहे. आणि आता ह्या साडीच्या खाली आहे ना मी काय केलं आहे, टेबलवर एक इस्त्री करताना बेडशीट म्हणा किंवा चादर असं घातलं होतं, तर फॉल लावताना कदाचित आपलं चुकून खाली शिवलं जाऊ शकतं बरं का. तर तेव्हा काय करायचं, खाली एखादं पॅड म्हणा किंवा काही आपल्याकडे जे असेल ते असं खाली थोडं ठेवून घ्यायचं, म्हणजे की नाही खाली शिवलं जात नाही. आणि आता इथे बघा, मी सुरुवात करण्याआधी काय करते ना की थोड्या थोड्या अंतरावर ह्या अशा टाचण्या ठेवल्यात बघा मी. ह्या टाचण्या मी अशा लावून घेणार आहे पहा, की त्याने काय होईल ना की फॉल साडीपासून हलत नाही आणि आपण थोडाशा वेगाने शिलाई आपली होऊ शकते. की ते धरून ठेवा आणि मग ते लावा, ह्याने काय होतं फार वेळ जातो. अशा अन थोड्या थोड्या अंतरावरती आपण जर अशा एक चार सहा तरी लावून ठेवल्या जर टाचण्या, तर दोन्ही बाजूने लावूया लावून घ्यायच्या आणि त्या त्यामुळे तो अजिबात फॉल हलत नाही आणि लावताना आपण सरसर सरसर असं अगदी व्यवस्थित पुढे लावत जाऊ शकतो. हे पहा, अशा मी आता टाचण्या लावून घेतल्या आहेत दोन्ही बाजूने. आणि आता इथे मी त्याच रंगाचा धागा घेते. आता काही वेळेला काय होतं बघा की फॉल लावताना साडीची किन म्हणजे जी आपण काठ असते ना ती काही वेळेला फॉलपेक्षा थोडीशी लहान मोठी असं असू शकतं. मग काय होतं ना की खालचा कलर वेगळा आणि वरचा साडीचा कलर वेगळा असू शकतो काठापेक्षा. मग फॉल लावताना आपण ते थोडं लक्षात द्यायचं बरं का की खालच्या बाजूनी जो धाग्याचा रंग आहे किंवा काठाचा रंग आहे जो धागा घेतला आहे, साडीच्या वरच्या बाजूलाही काठ आलेला आहे का, जर त्याच रंगाचा असेल तर काही हरकत नाही, पण साडी जर तिथे आली असेल आणि ती वेगळ्या रंगाची असेल तर तिथे आपल्याला धागा बदलावा लागतो. पहा, जर इथे आता हा काठ लहान असता आणि हिरवा रंग जर थोडा खाली असता तर आपल्याला खालच्या बाजूने लाल रंगाचा धागा आणि वरच्या बाजूने हिरव्या रंगाचा धागा असं वापरायला लागतं. आता पहा, मी इथे सुरुवात केली आहे आणि जेव्हा अशी सुरुवात करून लावताना काय करायचं, थोडं ताणून, फार ताणायचं नाही, किंचितसं असं ताणून घ्यायचं. फॉल आपण आणि ते ज दोन्हीही जे जोडून घेतलेलं आहे ना, त्यामुळे काय होतं की तो ताणलाही जात नाही आणि त्यानेही घोळ पडण्याचा जो काही त्रास होऊ शकतो ते काहीही होत नाही. थोड्या थोड्या अंतरावर टाचणी असल्यामुळे ती काढत जायची आणि तिथे आपण असं शिवत जायचं पुढे पुढे. हे पहा, हे असं मी आता शिवतीये. आणि आता हे पहा, आता इथे मी एक गाठ बांधून घेतेय. काय करायचं ना की थोड्या थोड्या अंतरावरती अशी गाठ बांधत राहायचंय आणि शक्यतो काय करायचं की जिथे आपली टाचणी असते ना तिथेच ती गाठ बांधायची. त्यामुळे आपल्या लक्षातही राहतं की आता इथे टाचणी आली आहे, ही आपल्याला काढायची आहे आणि तिथे एक गाठ बांधून घेतली आहे. त्याच्यामुळे काही वेळेला काय होतं की आपण चालताना किंवा कशात तरी फॉल अडकून तो उसवू शकतो आणि मग आपण जेवढा मोठा तो धागा घेतलेला असतो की नाही तेवढा तो लांब असा किंवा फार अंतरावरती असा तो उसवत जातो आणि मग आयत्या वेळी आपली फार पंचायत होते पहा. मग तेच जर आपण थोड्या अंतरावरती जर अशी गाठ बांधली असेल ना तर तो तेवढाच भाग उसवला जातो, त्यामुळे फार असा काही फरक पडत नाही की बाबा फारच अगदी त्याच्यामुळे काहीतरी वाईटच दिसतंय किंवा काय, किंवा आपण त्यावेळेला अगदी एखादी पिन वगैरे लावून तेवढा वेळ आपण तो निभावून नेऊ शकतो आणि आपल्याला आयत्या वेळी काही अशी पंचायत येत नाही. हे पहा, ही अशी हे काढून घेतली मी टाचणी आणि इथे आता मी हे छान शिवून घेते आणि ह्या असे गाठ बांधून घेतल्यामुळे अजिबात त्रास होत नाही. हे पहा, आता मी काय करणार आहे ना की ही जी उभी बाजू आहे, ही लहान बाजू जी उभी आहे ती आधी मी शिवून घेणार आहे. त्याच्याने काय होतं ना की आता हा फॉल एका जागी व्यवस्थित स्थिर होईल आणि तो अजिबात एका जागचा हलणार नाही. त्यामुळे आपल्याला जो पुढे आपल्याला पूर्ण फॉल शिवायचा आहे तो खूप सोपं जाईल आपल्याला शिवताना. त्यामुळे हे पहा, हे मी असं आता उभ्या बाजूने शिवते थोडंसं. हे पहा, असं काय करायचं ना की फॉलच्या म्हणजे आतल्या बाजूने मोठा टाका आला पाहिजे आणि साडीच्या बाजूने अगदी लहान असं शिवत जाऊन हे आपल्याला शिवायचं असतं. हे पहा, असं मी उभ्या बाजूने शिवत आली आहे.
हे इथे उभ्या बाजूनी माझं शिवून झालं आहे आणि आता मी शेवटाला इथे जे आलं आहे ना परत त्या कोपऱ्याला तिथे पुन्हा गाठ बांधून घेते. त्यामुळे हे अजिबात आता हलणार नाही आणि आपल्याला काहीही पुढे त्रास होणार नाही, म्हणजे शिवतानाही नाही आणि पुढे जाऊन आपल्याला साडी वापरतानाही अजिबात त्या फॉलचा काही आपल्याला त्रास होणार नाही. हे पहा, अशी इथे छान घट्ट अशी गाठ बांधून घ्यायची आणि छान आता ते हे पहा असं झालं की नाही. आता हे इथून आता मी काय करणार आहे, पुन्हा असं आडव्या बाजूला शिवायला सुरुवात करते. हे पहा, आता हे मी असं आडव्या बाजूने शिवून घेते. हे पहा, आता हे काय झालं ना की धागा थोडासा मी मोठा घेतलाय, त्यामुळे तो असा थोडा ओढून ओढून घ्यावा लागतोय. अगदी सुरुवातीला थोडीशी काळजी घ्यावी लागते मोठा धागा घेतल्यामुळे, कारण आहे ना सारखा मग तो धागा असा बदलत बसावा लागतो आणि मग सुई ओवा, मग पुन्हा तो धागा ओवत बसा सुईमध्ये. त्यामुळे थोडासा आपण आहे ना आपल्या हातामध्ये जर का बोटामध्ये आपण अशी सुई धरली तर दुसऱ्या हाताच्या खांद्यापर्यंत असा धागा येईल एवढा मी असा धागा घेते पहा. त्यामुळे तो सारखा सुई धागा ओवणं वगैरे असं काही होत नाही. आणि थोडे सुरुवातीला आपण थोडासा जर काळजी घेतली शिवताना, त्यामुळे धाग्याची ही अशी फार काही गोंधळ होत नाही आणि व्यवस्थित तो असा आपल्याला भरपूर लांबपर्यंत शिवलं जातं आणि आपण मध्ये आधे तसंही गाठ बांधतोच आहे, त्यामुळे फार मोठं काही कुठपर्यंतही आपण असं शिवतोय आणि मग ते उसवण्याचा काही फार प्रॉब्लेम येतोय असं काहीही होत नाही. हे पहा, हे असं मी आता पुन्हा इथे पुन्हा गाठ बांधून घेतली आहे. ही अशी आपण जर फॉल लावला ना तर तो फॉल छान टिकतो बरं का, म्हणजे त्यामुळे अजिबात आपल्याला त्याचा पुढे जाऊन काही त्रास होत नाही, कारण आपण घेतानाच तो छान असा भिजत घालून मिठाच्या पाण्याने तो भिजव भिजवला होता दोन तीन तास, त्यानंतर तो छान इस्त्री करून घेतला आहे, त्यानंतर तो आपण असा ताठ असा लावतोय. त्यामुळे घरी लावलेल्या फॉलमध्ये मला तरी वाटतं की आपल्याला नंतर जो त्रास होतो तो वाचतो. हे पहा, आता मी पुन्हा खालच्या बाजूने शिवायला सुरुवात केली आहे आणि असं ना मी दोन्ही बाजूला एकसाथ शिवत जाणार आहे आता शेवटपर्यंत. त्यामुळे काय होतं ना की आपल्याला अजिबात मध्ये असा घोळ पडत नाही. थोडा इकडून खालच्या बाजूने शिवून झालं की थोडा वरच्या बाजूने शिवत जायचं. असं जर आपण शिवत गेलो ना तर आपला फॉलही दोन्ही एकसाथ दोन्ही बाजू एकसाथ शिवून होतात आणि घोळ येत नाही. हे हे अगदी नक्की ठरलेलं आहे की आपल्याला त्या साडीच्या फॉलला अजिबात घोळ येत नाही. असं दोन्ही बाजूला शिवत जायचं, दोन सुया लावायच्या आणि दोन्ही बाजूने वर आणि खाली असं शिवत जायचं. हे पहा असं, हे पहा.
आता हे पहा हां, आता इथे मी फॉलच्या शेवटाकडे आली आहे शिवता शिवता. आता इथे मी पुन्हा काय करते आहे, टाचण्या लावून घेते, त्यामुळे तो अजिबात हलणार नाही आणि शेवटही व्यवस्थित अगदी आपला ताठ असा फॉल लावून होईल. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तीन चार दिवसात आता श्रावण मास सुरू होतो आहे आणि त्याबरोबर सगळ्या सणांनाही सुरुवात होणार आहे आणि त्याची मी ही जे काही स तयारी करते मी तुम्हाला दाखवतेच आहे. पण त्याआधी आषाढ अमावस्या म्हणजे दिव्यांची आवस आहे आणि त्याचीही मी पूजा करणार आहे आणि मी तुम्हाला ती पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते आहे. कारण कसं आहे ना की काही जण आहे ना दीपामावस्येच्या आधीच दीपामावस्येची पूजा दाखवतात, पण ते दाखवण्यामध्ये त्यांचा फार अभ्यास असतो किंवा ते त्यातील तज्ज्ञ अथवा गुरु असतात. पण मी काही नाही बरं का, म्हणजे ज्या दिवशी अमावस्या साजरी करणार आहे त्यानंतरच मी पूजा दाखवेल, कारण मी माझ्या रोजच्या जीवनात काय करते ते दाखवते आहे. मी काही त्यातली तज्ज्ञ व्यक्ती नाही. मी कलेतून जीवनाकडे सकारात्मकदृष्ट्या आपण आनंदाने जीवन जगण्याचा माझा जो विश्वास आहे आणि असेच आनंदी जीवन सर्वांनी जगावं हे जे मी प्रोत्साहन देण्यासाठी मी हा एक प्रयत्न करते आहे. आणि मला असं वाटतं ना, त्या दिवसाला त्या मुहूर्तालाही आपल्याकडे फार महत्त्व आहे. ते आपण फक्त व्लॉग करण्यासाठी पूजा वगैरे मांडणं मला योग्य वाटत नाही. ज्यांना ही पूजा केलेली यावर्षी आवडेल ते पुन्हा पुढच्या वर्षी काही आवडल्यास नक्की पाहतील असं मला वाटतं. त्यामुळे आता पहा, मगाशी मी जी साडीला फॉल लावून घेतला आहे ना त्याला आता इथे मी पिको करणार आहे आणि पिकोचंही मशीन माझ्याकडे आहे. हे जे ना हे उषाचं मशीन आहे माझ्याकडे. आता इथे पहा मी दोरा लावून घेतला आहे आणि त्याला आता मी बॉबिनला दोरा त्या मशीनमध्येच लावून होतो तसा मी आता लावून घेते आहे. हे पहा, हा भरून झाला आहे आणि आता मी त्या मशीनचाही धागा आता लावून घेते आहे, सुई दोरा ओवून घेते आहे आणि ती दोराही असा आहे ना त्याला एक असा छोटासा नॉब आहे, सुईमध्ये धागा घातला जातो. हे पहा, आता ही जी खाली आहे ती बॉबिन केसमध्ये मी ती बॉबिन भरून घेते आहे आणि हे खालचं जे फूट आहे ना तेही बदलावं लागतं. ते पिकोचं लावून घेतलेलं आहे मी इथे.
आणि आता पहा, आणि आता मी थोडी वरती जागा सोडून दिली आहे साडीची आणि इथे पिको करायला सुरुवात केला आहे. त्याने ना असं साडी ओढली जात नाही, थोडं दोन बोटं सोडून द्यायचं आणि पुढे शिवायला सुरुवात करायची, म्हणजे पिको करायला सुरुवात करायची. छान असं थोडंसं गोल फिरवून घेतलं त्या पिकोच्या फूटमध्ये की छान असं तो पिको आपोआपच होत जातो. थोडंसं असं एकसारखं धरायचं पुढे आणि मागे, ताणायला वगैरे काही लागत नाही पहा, फक्त मी ते धरून ठेवलं आहे पाठीमागून आणि पुढून ते असं थोडंसं मी सरळ करते, बस, ओढायला वगैरे काही लागत नाही. हे पहा, हे असं हळूहळू हळू फक्त साडी पुढे सरकवत जायची आहे आणि गोल फिरवत जायची आहे. त्याच्याने असं आपोआप पिको होत जातो. आता हे मी काठाकडे आली आहे, हा शेवट आता इथे व्यवस्थित होऊन जाणार आहे इथे पिकोचा. हे पहा, हा झाला. पण जो सुरुवातीला झालेला होत, आपण दोन बोटं सोडली होती ना, ती आता उलटं करून घ्यायची साडी आणि जिथून पिकोला आपण सुरुवात केली होती ना तिथून पुन्हा सुरुवात करायची आणि उलट्या बाजूने तिथे असं पिको करून घ्यायचा, म्हणजे ती त्या बाजूनेही शेवटापर्यंत ते पिको होऊन जाणार आहे. हे पहा, आता मी हे लावलं आहे, आता इकडेही मी पिको करून घेते आहे, म्हणजे ते त्या काठालाही शेवटापर्यंत पिको होईल. हे पहा, आता हा ब्लॉग मी इथे संपवते आहे. मी खूप आतुर आहे तुम्हाला पुन्हा पुढील भागामध्ये भेटण्यासाठी कलेच्या या Artisan Vision of Life Canvas या चॅनलवर सप्तरंगांची उधळण करण्यासाठी. तोपर्यंत तुमच्याही आयुष्याच्या कॅनव्हासवर आपापल्या आराध्यांची कृपादृष्टी राहून सुरेख रंगांची उधळण होत राहो अशी मी प्रार्थना करते. हा माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतोय, हा माझा प्रयत्न तुम्हाला आवडला का, हे मला प्रतिक्रियेमध्ये नक्की सांगा. आणि वेगवेगळे भाग पाहण्यासाठी, विषय पाहण्यासाठी दर आठवड्यातील दोन दिवस मी तुम्हाला भेटायला येणार आहे. त्यासाठी ही माझी यूट्यूब वाहिनी Artisan Vision of Life Canvas वाहिनीला पसंती द्या, तिचा प्रसार करा, तिचं सभासद व्हा, अर्थात लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे पुढील भाग तुम्हाला लगेच मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन भागामध्ये अजून एका सुंदर अशा नवीन वेगळ्या रंगांची उधळण करण्यासाठी. तोपर्यंत सर्वांनी आपापल्या आयुष्यातही सुरेख रंग भरत राहा. धन्यवाद.
You can handle it. All I know is you can have it.